हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
हिंदू पंचांगानुसार भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला हरतालिकेचं व्रत हे केलं जातं. महाराष्ट्रासह भारतातील अनेक राज्यांमध्ये हे व्रत विवाहित महिला पतीच्या कल्याणासाठी, पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि कुमारिका उत्तम वर मिळावा यासाठी करत असतात. तर या व्रताची सुरुवात देवी पार्वतीने महादेवांना प्राप्त करण्यासाठी केली होती आणि त्यामुळे या दिवशी महिला उपवास करतात आणि शिवलिंगासह देवी पार्वतीची पूजा आराधना करत असतात. भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीया तिथी 5 सप्टेंबरला दुपारी 12:21 सुरू होणार असून ही तिथी 6 सप्टेंबरला दुपारी 3:01 असणार आहे. तर उदय तिथीनुसार शुक्रवारी 6 सप्टेंबरलाच आपल्याला हरितालिकेचं व्रत हे करायचं आहे. गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी हरतालिकेचं व्रत हे केलं जातं आणि हरतालिकेच्या पूजनासाठी शुभ मुहूर्त हा 2 तास 31 मिनिटांचा असणार आहे. तर सकाळी 6:02 ते 8:03 आपण या हरतालिकेची पूजाही करायची आहे. त्याचप्रमाणे याच दिवशी काही शुभ संयोग सुद्धा जुळून आलेले आहेत. तर यंदा हरतालिकेच्या दिवशी रवी योग शुक्ल योगासह चित्रा नक्षत्र असणार आहे आणि हे नक्षत्र खूप शुभ असे मानले जातात. तर या दिवशी रवियोग सकाळी 9:25 लागेल आणि तो 7 सप्टेंबरला रोजी सकाळी 6:02 समाप्त होईल. आता या दिवशी हरतालिकेची पूजा कशी करावी, त्याचप्रमाणे पूजेसाठी साहित्य कोणतं लागणार आहे, या दिवशी कोणकोणत्या महिला उपवास करू शकतात, कोणते पदार्थ उपवास करताना आपल्याला खायचे आहेत व कोणते पदार्थ आपल्याला खायचे नाही आहेत, त्याचप्रमाणे या दिवशी कोणता मंत्र म्हणावा, नैवेद्य कोणता दाखवावा, कोणते उपाय करावे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, आता हरतालिकेच्या पूजेसाठी आपल्याला प्रथम वाळू जी आहे तर ती घ्यायची आहे. आता वाळू ही स्वच्छ धुवून घ्यायची आहे. नदीकाठची वाळू असेल तर उत्तमच. तर वाळू तुम्हाला स्वच्छ धुवून थोडीशी सुकवून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला ती पूजेसाठी वापरायची आहे. आता महादेवांच्या पिंडीची पूजा आपण या दिवशी करत असतो आणि या दिवशी वाळूच्या पिंडीला अत्यंत महत्त्व दिलं जातं. त्यामुळे आपण वाळूची शिवपिंड या दिवशी बनवायची आहे आणि या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठला तरी सुद्धा चालेल. यानंतर तुम्हाला आंघोळ वगैरे करायची आहे, स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत, सफेद रंगाचे वस्त्र किंवा लाल पिवळ्या रंगाचे वस्त्र तुम्ही परिधान करू शकता. फक्त काळ्या रंगाचे वस्त्र या दिवशी तुम्हाला वर्ज्य करायचं आहे.
त्याचप्रमाणे या दिवशी महिलांनी अगदी साज शृंगार करून उपवास हा करायचा असतो. आता आपल्याला एक पाट घ्यायचा आहे. तुम्ही एखादा चौरंग घेतला तरीही चालेल. त्यावरती तुम्हाला एक प्लास्टिकचा कागद तुम्ही टाकू शकता किंवा एखादा कपडा टाकला तरीही चालेल. आता आपल्याला वाळूची पिंड जी आहे तर ती तयार करून घ्यायची आहे. मग वाळूची पिंड बनवल्यानंतर आपल्याला या पूजेसाठी काही साहित्य लागणार आहे. सर्वप्रथम आपल्याला स्वतःला हळदी कुंकू आपण लावून घ्यायचं आहे. चौरंगासमोर आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे आणि त्यानंतरच आपल्याला चौरंग हा मांडायचा आहे. देवासमोर आपल्याला विडे ठेवायचे आहेत. अक्षदा हळद कुंकू वाहून मनोभावे नमस्कार करायचा आहे. घरातील वडीलधाऱ्या मंडळींना नमस्कार करून त्यानंतर पूजेचा प्रारंभ करायचा आहे. पूजा करण्यापूर्वी दिव्यांची पूजा ही आपल्याला प्रथम करायची आहे. दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि दिवा हा प्रज्वलित करून झाल्यानंतर आपल्याला पूजा साहित्य जे आहे तर ते घ्यायचं आहे. तर पहा, आपल्याला एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे घरामध्ये जर गंगाजल असेल तर ते पाण्यामध्ये आपल्याला 2 थेंब गंगाजल जे आहे तर ते टाकायचं आहे. हळद कुंकू घ्यायचा आहे, एक दिवा घ्यायचा आहे. शुद्ध तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा हा तुम्ही घेऊ शकता. त्याचप्रमाणे आपल्याला या पूजेसाठी अष्टगंध आणि भगवान शिवशंकरांसाठी ज्या काही वस्तू प्रिय आहेत तर त्या सर्व आपल्याला घ्यायच्या आहेत. मग ते बेलपत्र असेल, बेलफळ असेल किंवा धोत्र्याचं फूल असेल, धोत्र्याचं फळ असेल, त्याचबरोबर चंदन, भस्म या सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर त्या आपल्याला आपल्या सोबत घ्यायच्या आहेत. त्याचप्रमाणे दूध व पंचामृत सुद्धा आपल्याला घ्यायचं आहे आणि विड्याची पानं घ्यायची आहेत. आता विड्याची पानं तुम्ही 2 घेऊ शकता किंवा 5 घेतली तरीही चालतील. तर यावरती आपल्याला 5 फळं जी आहेत तर ती ठेवायची आहेत. जिथे ओटीचं सामान मिळतं तेव्हा तुम्हाला तिथे सहजच मिळून जाईल. तर हळकुंड, खारीक, बदाम, खोबरं, सुपारी या 5 वस्तू आपल्याला या विड्याच्या पानावरती ठेवायच्या आहेत. मग 2 विड्या सुद्धा तुम्ही ठेवले तरीही चालतील किंवा 5 विडे ठेवले तरी सुद्धा चालतील. तर आपल्याला एक माता पार्वतीची मूर्ती लागणार आहे. जर माता पार्वतीची मूर्ती नसेल तर आपल्याला तिचे प्रतीक हे समजायचं आहे वाळूला आणि तिच्यासोबत तिच्या सख्यांनी सुद्धा ही पूजा केली होती, त्यामुळे तिच्या सख्या देखील आपल्याला मांडायच्या आहेत. किंवा जर तुम्ही मूर्ती घरी आणणार असाल तर माता पार्वतीची एक मूर्ती आणायची आहे, त्यासोबतच तिच्या सख्यांची सुद्धा तुम्ही घरी मूर्तीही आणू शकता. आता या पूजेसाठी आपण नैवेद्य सुद्धा बनवायचा आहे. मग तुम्ही उपवासाचे पदार्थ नैवेद्यामध्ये ठेवू शकता किंवा तुम्ही अगदी 5 फळं सुद्धा ठेवली तरीही चालतील. आणि ती ठेवणं जर शक्य नसेल तर तुम्ही अगदी खडी साखरेचा नैवेद्य सुद्धा हा पूजेमध्ये ठेवू शकता. आता या पूजेसाठी आपल्याला 16 पत्री लागणार आहेत आणि यासाठी आपल्याला जेवढ्या पत्री ज्या तुम्हाला मिळतील तेवढ्या पत्री तुम्ही घेऊ शकता. तर या एखाद्या पत्रीचं जे महत्व आहे तर ते प्रत्येकाचं वेगवेगळं आहे. बेलपत्र म्हणजे शिवतत्व आणि शक्तीचे प्रतीक, आघाडी म्हणजे गणपती आणि शक्तीचं प्रतीक मानलं जातं आणि शिव आणि शक्तीचं प्रतीक. त्यानंतर आपल्याला दुर्वा म्हणजे गणपती बाप्पांचं प्रतीक, चंपक म्हणजे महाकालिकेचं प्रतीक आणि त्यानंतर आपल्याला करवीर, बद्री, रुई, तुळस, मुणीपत्र, जाई, मुरुबक, बकुळ, अशोक या प्रकारे आपल्याला 16 पत्रिका घ्यायच्या आहेत. आता एका चौरंगावरती आपण शिवलिंग, त्याचप्रमाणे गणपती बाप्पा, नंदी महाराज, त्याचप्रमाणे माता पार्वती आणि तिच्या सगळ्या यांची मूर्ती स्थापित करायची आहेत. आता पहा, आपल्याला या हरतालिकेच्या मूर्ती सुद्धा बाहेर बाजारामध्ये रेडीमेड मिळतात, त्या मूर्ती सुद्धा तुम्ही यामध्ये आणून ठेवू शकता. असं काही जरुरी नाही आहे की तुम्हाला माता पार्वतीचीच मूर्ती आणायची आहे. जर तुमच्याकडे असेल तर ती तुम्ही ठेवू शकता किंवा ज्या आपण मार्केटमध्ये ज्या मिळणाऱ्या असतात हरतालिकेच्या मूर्ती त्या ठेवल्या तरीही चालतील. तर आता सर्वप्रथम आपल्याला गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. गणपती बाप्पांना तुम्हाला दुर्वा अर्पण करायचे आहेत. गणपती बाप्पांवरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. तुमच्याकडे गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर तुम्हाला पंचामृताने अभिषेक करायचा आहे आणि पाण्याने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना तुम्हाला ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि गणपती बाप्पांची पूजा झाल्यानंतर आपल्याला भगवान महादेवांची सुद्धा पूजा करायची आहे. महादेवांना ज्या काही वस्तू प्रिय आहेत तर त्या सर्व वस्तू अर्पण करायच्या आहेत. शुद्ध दूध अर्पण करायचं आहे, त्याचप्रमाणे थोडंसं शुद्ध जल सुद्धा तुम्हाला अर्पण करायचं आहे. बेलपत्र, बेलफळ या ज्या काही वस्तू आहेत आपण आणलेल्या तर त्या तुम्हाला अर्पण करायच्या आहेत. त्याचबरोबर शिवलिंगावरती तुम्हाला चंदन आणि भस्म सुद्धा लावायचं आहे. आता भगवान शिवांची पूजा करत असताना ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे आणि यानंतर आपल्याला माता पार्वतीची सुद्धा पूजा करायची आहे. तर माता पार्वतीला हळदी कुंकू अर्पण करायचं असतं आणि माता पार्वतीची आपल्याला या दिवशी ओटी सुद्धा भरायची असते. मग ओटीचं सामान सुद्धा तुम्ही खरेदी करू शकता किंवा बाजारामध्ये जे ओटीचं सामान मिळतं त्यामध्ये बांगड्या सर्व साहित्य असतं, तर ते सुद्धा माता पार्वतीला या दिवशी अर्पण करायचं आहे. अगदी 16 शृंगार सुद्धा तुम्ही या दिवशी माता पार्वतीला अर्पण करू शकता. त्याचप्रमाणे माता पार्वतीच्या ज्या काही सख्या आहेत तर त्यांना सुद्धा तुम्ही शृंगाराचं साहित्य अर्पण करायचं आहे. महादेवांच्या सोबतच आपल्याला नंदीची सुद्धा पूजा करायची आहे आणि आपल्याला पूजेच्या आधीच विड्याची पानं सुद्धा तिथे ठेवायची आहेत. आता आपल्याला या दिवशी एका मंत्राचा जप करायचा आहे, तर तो मंत्र असा आहे, गौरीमय प्रियता नित्यम अघनाशाय मंगला सौभाग्यस्तु ललिता भवानी सर्व सिद्धये. तर आपल्याला हा मंत्र या दिवशी म्हणायचा आहे किंवा अगदी म्हणणं शक्यच नसेल तर तुम्ही मोबाईलवरती सुद्धा लावून ठेवू शकता आणि श्रवण केलं तरीही चालेल. तर आपल्याला या मंत्राचा जप जो आहे तर या दिवशी 108 वेळेला करायचा आहे. अगदी मनापासून आणि श्रद्धेने आपल्याला ही सेवा करायची आहे आणि हा मंत्र पठण करून झाल्यानंतर आपल्याला कथा सुद्धा या दिवशी वाचायची आहे. आता या दिवशी आपल्याला दिवसभर उपवास करायचा आहे, रात्रीचा सुद्धा उपवास करायचा आहे आणि हा जो उपवास आहे तर तो आपल्याला दुसऱ्या दिवशी सोडायचा आहे. म्हणजे ज्या दिवशी गणेश चतुर्थी आहे त्या दिवशी आपल्याला हा उपवास सोडायचा. तर हा उपवास काही ठिकाणी फक्त फळं खाऊन केला जातो, तर काही ठिकाणी काही न खाता सुद्धा हा उपवास केला जातो.
तुमच्याकडे जी आणि जशी पद्धत आहे त्या पद्धतीने तुम्हाला हा उपवास करायचा आहे. फक्त उपवास जेव्हा आपण सोडतो तेव्हा आपल्याला सात्विक अन्न ग्रहण करूनच उपवास सोडायचा आहे. हा उपवास गर्भवती महिला सुद्धा करू शकतात आणि ज्यांना शक्य आहे त्यांनी आवर्जून हा उपवास करायचा आहे. अगदी मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तरी सुद्धा आपल्याला हा उपवास तुम्ही करू शकता. फक्त मासिक धर्म आणि सूतक असल्यास तुम्हाला पूजा करता येणार नाही, फक्त तुम्ही उपवास हा केला तरीही चालेल आणि याची तुम्हाला काळजी सुद्धा घ्यायची आहे. आता ही पूजा झाल्यानंतर आपल्याला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करायची आहे. त्याचप्रमाणे जन्मोजन्मी हाच पती मिळावा अशी सुद्धा आपल्याला प्रार्थना करायची आहे. ज्या कुमारिका मुली ज्या आहेत तर त्या व्रत करणार असतील तर त्यांना चांगला पती मिळावा यासाठी त्यांनी प्रार्थना करायची आहे. आणि हे व्रत जर आपण केलं तर आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी कायम टिकून राहते. तर चला, झालेली सेवा ही मी गणपती बाप्पांच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.